कर्जत न्यूज नेटवर्कच्या वतीने आज कर्जत पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. आत्ताच महात्मा ज्योतिबा फुले प्री प्रायमरी स्कूलचे लहान मुलं आज चिल्ड्रन्स डे निमित्त या ठिकाणी अ, कर्जत पोलीस स्टेशनला भेट देण्यासाठी आलेले आहेत. आता आपल्याबरोबर अ, प्रवीणजी लोखंडे साहेब आहेत. तर सर्वप्रथम आपण त्यांना चिल्ड्रन डेच्या शुभेच्छा देऊ आणि मुलांसाठी अ, त्यांच्या मनामध्ये असणारे काही जे विचार आहेत ते आपण थोडं थोडक्यात जाणून घेऊ. साहेब, अ, आपलं स्वागत आहे.
धन्यवाद. सर्वप्रथम आज बालदिनाच्या सर्व बालकवर्गाला शुभेच्छा. हे जन नेक्स्ट आहेत, म्हणजे पुढच्या पिढीतले प्रतिनिधी आहेत सर्व बालमंडळी, आणि पोलिसांविषयीची भीती एक प्रकारे दूर व्हावी आणि त्याचप्रमाणे पोलिसांविषयी आपुलकी आणि कायद्याविषयी आपुलकी ह्या सर्व गोष्टी आहेत. आता ही छोटी छोटी लहान लहान मुलं आहेत, तर त्यांना आपण बघतो की आईवडील काही त्याला भीती दाखवायची असेल तर ते बघ पोलीस दादा बघ अशी ते भीती घालतात. तर तसं व्हायला नको. पोलिसांविषयी आत्मीयता पाहिजे. आपल्यावर काही जर अडचण आली तर ती आपण चांगल्या पद्धतीने त्यांच्यापर्यंत मांडली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर ह्या लहान मुलं जी आहेत ही एक त्यांचं घडण्याचं वय आहे आणि खूप छान आणि चुणचुणीत मुलं ही आहेत. ते निरीक्षण करत आहेत आणि या निरीक्षणातूनच त्यांना हळूहळू त्यांचा व्यक्तिमत्व विकास हा घडत असतो आणि त्यामुळं ह्या मुलांना मी बालदिनाच्या शुभेच्छा देतो. त्यांचे शिक्षक वर्ग या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांनीसुद्धा चांगलं घडवण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. तर परत एकदा मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो या ठिकाणी. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. पॉज करा मॅडम. च्या वतीने कर्जत पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. आता आपल्याबरोबर अ, मॅडम आहेत की जे आपल्याला लहान मुलांना थोडक्यात आपल्या पोलीस स्टेशनचं कामकाज कसं चालतं हे सांगतील.
अ, मी महिला police head constable Salve अ, कर्जत पोलीस स्टेशन येथे नेमणुकीस असून आज कर्जत पोलीस स्टेशन येथे पी एस ओ ड्युटीस असून अ, इथे बालदिनानिमित्त अ, महात्मा फुले अ, इंग्लिश मिडियम स्कूलचे मुलं आल्याने त्यांना पोलिसांविषयी जी अ, माहिती सांगत आहे की इथे जे आहे ते पोलिसांचे इथे आपण येणारे तक्रारी घेतल्या जातात. इथे तुमच्या कुठल्याही संबंधाने आलेल्या, अनुषंगाने आलेल्या अ, सर्व तक्रारी इथे घेतल्या जातात प्रथम व त्यानुसार पुढील कारवाई केली जाते. अ, त्याबाबत अ, या बालकांना माहिती देते की पोलिसांविषयी असणारी त्यांच्या मनातून ही भीती अ, निघून जावी.
Thank you madam.